नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे पैसे महाराष्ट्रातील कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होताना आपल्याला दिसून येतात. अशाच आज आपण बघणार आहोत की असे चार जिल्हे आहे की चार जिल्ह्यातील जे काही आपले सबस्क्रायबर बांधव आहे तर त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की सर आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर इतर जिल्ह्यातही हे पैसे लगेच जमा होणार आहे, फक्त मागे पुढे पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतात, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. तर सुरुवातीला आपण बघूया नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नेमके हे पैसे कधी जमा होऊ शकतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपले नाशिकचे सबस्क्रायबर आहे, त्यांनी कॉमेंट्स करून आपल्याला कळवलेलं आहे की नाशिकमध्ये पैसे जमा झालेले आहे. अर्थात नाशिकमधील अनेक तालुक्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो, तीन जानेवारीच्या जी आर नुसार आपल्याला दिसून येईल की महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना किंवा इतर निराधार योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. फक्त होऊ शकते की मागे पुढे हे पैसे जमा होताना दिसून येत आहेत. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण की कोणत्या जिल्ह्यात अजून हे पैसे जमा झालेले आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल या ठिकाणी की यवतमाळ जिल्ह्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहे, परंतु त्यांनी म्हटलेलं आहे की बाकीचे पैसे कधी मिळणार आहे. तर या ठिकाणी आपलंही अभिनंदन आणि हे जे काही उर्वरित पैसे आहे तर ते पैसे सुद्धा आपल्याला लगेच आता पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये मिळून जातील, त्यामुळे चिंता करू नका, हे पैसे उर्वरित पैसे आपल्याला मिळून जाईल. तर बघा या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा बघूया आपण. या ठिकाणी बघा, या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन हजार रुपये आलेले आहे आणि हे आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं सुद्धा आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्यांचं सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या वतीनं अभिनंदन करूया, कारण आपल्याला यातून एक दिलासा मिळू शकेल की आपल्याही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर शेवटी बघूया आपण अजून एक जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आणि बघा या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा झालेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहे आणि हे आपले सबस्क्रायबर बांधव आहे, त्यांनी सांगितलेलं आहे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळालेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो बुलढाणा जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव, यवतमाळ तर या चार जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहे आणि उर्वरित जे काही पैसे आहेत तर ते सुद्धा लवकरच आपल्या खात्यावर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे. कारण तीन जानेवारीच्या जी आर नुसार महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये या पैशाचं वितरण झालेलं आहे. फक्त तहसील कार्यालयाच्या दिरंगाईमुळे आपल्या खात्यावर हे पैसे मागे पुढे जमा होताना दिसून येतात. तर मित्रांनो अजूनपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत तर त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करा आणि इतरांना सुद्धा कळू द्या या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, त्यामुळे इतरांना आपल्या कॉमेंट्समुळे दिलासा मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील होती. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.